मला तर वाटतंय गुंठ्याला एक पोतं आरामात पडतो, म्हणजे जास्त पडतो गुंठ्या पडतो.
दीड पावणे दोन पोत गुंठ्याला पडणार. दीड पोत तर शंभर टक्के पडणार आहे.
किती
म्हणजे तुम्हाला खात्री आहे की दीड पोत्यानं भात पडणार?
हो, खात्री आहे, मला खात्री आहे.
किती किती गुंठा आहे?
म्हणजे दरवर्षी हे जवळजवळ सहा गुंठ क्षेत्र आहे, दहा पोती भात तर व्हायलाच पाहिजे, शंभर
सहा गुंठे दहा पोती अपेक्षित म्हण.
दहा पोती
अपेक्षित आहे.
अरे वा,
अपेक्षित आहे.
होय.
याच्या आधी होत होतं का हो?
नाही नाही, याच्या आधी सहा गुंठ्यात आम्हाला सात पोती, सहा पोती,
रा- एक वीत आहे.
एक वीत आहे.
एक वीत आहे लोंढ.
आणि जर दाण्यांची संख्या बघितली तर एक सारखी आहे सगळी, अशी कुठेही हे नाही, युनिफॉर्म साईज आहे.
किती एकसारखे. आणि पोचट पोचट जरा असं नाही कुठे एक एक सारखे
हा, पूर्णपणे भरलेला आहे.
हे बघा. बरं, आता इथं जर तुमच्या प्लॉटमध्ये बघितलं तर खाली जमीन दिसत नाही
आत आत होय हो हो, जमीन
नाही.
आणि एक सारखी आहे.
दिसत नाही,
आणि फुटवा
आणि
एकसारखा
फुटवा बरोबर
फुटवा जर बघितला तर एक सारखा फुटवा आहे.
फुटवा आहे.
हे बघा.
आणि
भाताची पानाची साईज वाढली, दोन बोटा एवढी साईज आहे भाताची.
आता जर तुमच्या हातात बघितलं तर एक फुटाचं जवळजवळ पान आहे. नमस्कार साहेब, तुमचं नाव आणि पत्ता सांगा की साहेब.
नमस्कार, माझं नाव संजय कुमार मोहिते, राहणार तळसंदे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
हां, तुमचा मोबाईल नंबर?
एकोणनव्वद नव्याण्णव सहासष्ट बेचाळीस बावन्न.
बरं, आता आपण तुमच्या प्लॉटमध्ये आलोय तर हा भाताचा प्लॉट आहे तुमचा. किती दिवसाचा साहेब प्लॉट आहे?
हा तीन महिन्याचा प्लॉट आहे.
तीन महिन्याचा प्लॉट आहे. आता म्हणजे मला वाटते पूर्ण आता बाहेर पडला आहे.
होय, पूर्ण बाहेर पडलाय.
मला वाटते पंधरा दिवसात हार्वेस्टिंगला येईल प्लॉट.
पंधरा वीस दिवस
पंधरा वीस दिवसात हार्वेस्टिंगला येणार.
पंधरा वीस दिवसात शंभर टक्के. आता पानही वरचे शेंडेही पिवळं पिवळं व्हायला लागल्यात.
होय, पंधरा दिवसात.
या भातासाठी आपण काय काय यूज केलं होतं?
पेरणी वेळी कृषी धन कृषी धन टाकलेलं आहे.
कृषीधन टाकले. बर बरं, कृषीधन टाकल्यानंतर तुम्हाला काय बदल दिसले?
उगवून उगवून व्यवस्थित झाली पिकाची, शंभर टक्के उगवण झाली.
म्हणजे शंभर टक्के उगवण झाली. यावर्षी जर बघितलं तर अतिशय जास्त पाऊस आल्यामुळं जमिनीत उगव बी टाकलेल्यांची उगवण झाली नाही.
हा, उगवण कमी जास्त झालेली आहे,
हे तुम्ही मशीननं पेरलेलं की हातानं?
मशीनने पेरलेली.
बरं, मशीननं पेरलेलं. त्यानंतर तुम्हाला काय, त्यानंतर काय केलं तुम्ही?
त्यानंतर फुटव्यासाठी क्रॉप वापरलं.
फुटव्यासाठी काय वापरलं
हां, क्रॉप बुस्टरची फवारणी केली.
क्रॉप हा क्रॉप बुस्टरची फवारणी केल्यामुळे फुटवा एकसारखा व्यवस्थित झाला.
एक सरमन झाला.
आत आत
बरं, आता इथं जर तुमच्या प्लॉटमध्ये बघितलं तर खाली जमीन दिसत नाही आणि एकसारखी आहे.
होय हो हो, जमीन दिसत नाही,
आणि फुटवा
आणि
एकसारखा
फुटवा बरोबर
फुटवा जर बघितला तर एकसारखा फुटवा आहे.
फुटवा आहे.
बघा, भाताच्या पानामध्ये काय बदल झाला?
हो, भाताची पानाची साईज वाढली, दोन बोटा एवढी साईज आहे भाताची.
आता जर तुमच्या हातात बघितलं तर एक फुटाचं जवळजवळ पान आहे आणि रुंदी बघितली तर एक दीड
होय होय, एक इंच तरी आहेच रुंदी आहे.
इथं इथं बघू शकते आपण.
बघा, इथं बघू शकता, हे
आणि एक सारखं आहे, एक बोटाची जाडीचं पान आहे, एक ते दोन बोट पण बसतात.
अंगठ्या अंगठ्याची जाडी पूर्ण बसते.
एक एक फूट एक फूट आहे. एक
हा बर,
आता याला भरण्यासाठी आम्ही ह्याची फवारणी मारली, हा साईज बुस्टर मारलेली आहे.
साईज बुस्टरची. हा,
आता बघूया, आता भरते वेळी आता हार्वेस्टिंगला
साईज बुस्टरची फवारणी मारून किती दिवस झाले साहेब?
आता एक आठ दिवस झाले.
बर, ही कोणती व्हरायटी आहे?
ही कोमल जातीची व्हरायटी आहे.
किती दिवसाचं भात आहे?
शे तीनशे वीस दिवसात येईल,
तीनशे वीस दिवस नाही, एकशे वीस
एकशे वीस
एकशे वीस दिवसात,
दिवसाचं, सॉरी.
एकशे वीस
बर,
सॉरी एकशे वीस दिवसात येईल.
मग चार महिन्याचं.
चार महिन्याचं पीक आहे.
आता किती महिने झाले साहेब?
आता तीन सव्वा तीन महिने झाले. वीत आहे
एक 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 लोंबी काढून दाखवा ना साहेब, हातावर घेऊन दाखवा तुम्ही.
एक एक वीत
तुम्ही काढा तुमच्या ह्यानं. आता चव्हाण साहेबांनी सरांनी काढली आहे, एक वीत आहे.
एक वीत आहे.
एक वीत आहे लोंबी.
आणि जर दाण्यांची संख्या बघितली तर एक सारखी आहे सगळी, अशी कुठेही हे नाही, युनिफॉर्म साईज आहे.
किती एकसारखे. आणि पोचट पोचट जर असो का नाही कुठे एक एक सारखे.
हा, पूर्णपणे भरलेला आहे.
हे बघा, तर आपण इथं बघू शकतो, तुमच्या हातावर ठेवा ती लोंबी. किती त्याला हे किती आहेत बघा, ब्रांचेस किती आहेत, धाप्या किती आहेत बघा,
दा मला सांगा यातलं दाण्याची संख्या किती असतील? किती असतील?
दाण्या संख्या मोजता येईल का साहेब?
धान्य संख्या काय मोजता येणार नाही एवढी आहे आता.
आणि धाप्या जर बघितल्या, अशा जर पाकळ्या त्याच्या बघितल्या तर प्रत्येक पाकळीला तीन चार तीन चार फुटवे आहेत.
हा, पाकळ्या भरपूर आहेत. होय.
आता ही पाकळी जर चव्हाण सरांनी काढली आहे पाकळी, हिला बघा खाली दोन तीन तीन चार फुटवे आलेत. हे बघा, तीन फुटवे आहेत एका पाकळीला. तुम्हाला काय बदल दिसले एस बी टी वापरल्यामुळे?
एस बी टी पहिल्यांदा आम्ही रासायनिक वापरत होतो.
हा,
रासायनिक ह्याची एस बी टी मुळे रोग प्रतिकारक शक्ती वाढली याची महत्वाची.
वाढली शंभर टक्के. आता यावर्षी काय करप्याचं प्रमाण जास्त होतं भातावर.
हा, करप्याचं प्रमाण खरं आपल्या प्लॉटवर एकदम कमी प्रमाण झिरो टक्केच होतं.
आता इथं जर बघितलं, समोर आपण बघितलं तर कुठेही करपा दिसत
आता
करपा नाही.
नाही अजिबात. चव्हाण साहेब, तुम्हाला काय बदल वाटतोय?
प्लॉट एकदम युनिफॉर्म आहे, एक म्हणजे पीटी आहे.
बरोबर,
आणि उत्पन्न मला म्हणलं तर मला तर वाटतंय गुंठ्याला एक पोतं आरामात पडेल, म्हणजे जास्त पडेल गुंठ्या पडेल.
दीड पावणे दोन पोत गुंठ्याला पडणार. दीड पोत तर शंभर टक्के पडणार.
किती
म्हणजे तुम्हाला खात्री आहे की दीड पोत्यानं भात पडणार?
हो, खात्री आहे मला, खात्री आहे.
किती किती गुंठा आहे?
म्हणजे दरवर्षी हे जवळजवळ सहा गुंठ क्षेत्र आहे, दहा पोती भात तर व्हायलाच पाहिजे, शंभर
सहा गुंठे दहा पोती अपेक्षित तुम्हाला.
दहा पोती
अपेक्षित आहे.
अरे वा,
अपेक्षित आहे.
होय.
याच्या आधी होत होतं का हो?
नाही नाही, याच्या आधी सहा गुंठ्यात आम्हाला सात पोती, सहा पोती रासायनिक वर सहा, हो, एक पोत्याच काढलंय.
रासायनिक वर तुम्ही एक पोत्याचा अवरेज काढले, पण आता एस बी टी
ह्याच्यावर आम्हाला दीड पावणे दोन पोते अवरेज पडाय पाहिजे.
असं S B T
हा, आणि पडणारच हे. आता हे
आणि
S B T
पीक बघून.
आपण बघू शकते तिथं
वापरल्यामुळे दीड पावणे दोन पोत्यावर जाईल शंभर टक्के.
होय. हा, पीक बघितल्यामुळं कसं आहे, कुठली एक ही सुद्धा स्टंप अशी वाया गेलेली नाही.
पूर्ण एकदम एकदम जबरदस्त आहे.
हा, म्हणजे शंभर टक्के स्टंप सगळ्या दाणेनं भरलेले आहेत, पोच कुठलं नाही आहे,
शंभर टक्के. हा, दाणेदार आहे, दाणेदार आहे. पोच कुठलं नाही किंवा मोकळी सुद्धा स्टंप कुठली आलेली नाही यात, दिसत नाही.
दिसत नाही. बरोबर, दिसत नाही.
आता जास्त पाऊस झाल्यामुळे आमचा शेजारचा प्लॉट पडून आहे तो, तर हे आपल्या एस बी टी मुळे प्लॉट, हा, ते पाऊस जास्त झाल्यामुळे त्यांनी पेरणीच केली नाही, पेरताच आलं नाही.
हा, ह्यो साईडचा दिसतोय, त्यांना पेरता झालं नाही.
आणि त्यांना आम्ही येतंय का नाही येऊ दे नाही तर राहू दे म्हणून पेरला आम्ही.
म्हणजे तुम्हीही जेव्हा लागण केली होती तेव्हा असा अशा भरोशा केलेली की येईल का नाही, जाईल का नाही, <laughs> तरी पण तुम्ही सक्सेस झाला.
हा, आम्हाला सुद्धा कॉन्फिडन्स नव्हता की येईल, जाऊ देच म्हणून. हा, येईल येईल ते येईल, नाही राहील ते राहील. तरी पण आलं. आता हे शेजारीच आमचं रान पडलेलंच आहे, त्यांनी त्यांनी पेरलंच नाही, पेरा म्हणून त्यांना.
होय, दिसतंय आता इथं बघितलं तर काय काय दिसत नाही, पूर्ण तण उगवलेलं आहे.
होय.
सर, आता जर आपण बघितलं तर तुमच्याच प्लॉटमध्ये एक बदल दिसतोय. बदल असा की इकडे जर बघितलं तर उंच दिसते भात आणि <clears throat> लोंबींचा पण आकार मोठा दिसतोय आणि एकसारखे पण आहे, म्हणजे उंची जास्त आहे इकडं.
होय, जास्त आहे इकडे जरा.
काय काय झालं नेमकं?
काय झालं, या क्षेत्राला पूर्ण ज्यावेळी आपण कृषीधन टाकून झालं त्यावेळी एक थोडं शिल्लक राहिलेलं, त्यावेळी हे डब्बल टाकले, साईडला येत नाही म्हणून.
हा, म्हणजे येत शक्यतो काय होतंय, साईडचा साईडचा प्लॉट कमी असतोय, म्हणजे बारका येतोय.
शक्यतो बांधाकडेला भात हा कमी असते, कमी असते हा, त्यामुळे आम्ही काय म्हणलं जरा जादा टाकूया इकडं. तर डब्बल टाकल्यामुळे हे इतर भातापेक्षा हेच जास्त मोठं आलंय, आता उंच आलंय आणि हा साईडला असून एकदम साईडला आहे.
हा, इकडच्या साईडला उंच आले, म्हणजे साईडला असून. बरोबर. आता इथं जर बघितलं तर लोंबी पण मोठी आहे आणि उंची पण जास्त आहे याची.
हा, लोंबी पण मोठी आहे.
एस बी टी युजर शेतकऱ्यांना किंवा जे नवीन U S B T use करणार आहेत त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
ते रासायनिकच्या नादाला न लागता आता इथून पुढं भविष्यात एस बी टीचीच उत्पादनं वापरायला पाहिजेत.
हां,
कृषीधन असू दे किंवा क्रॉप असू दे, आणि विषमुक्त आहे,
विषमुक्त आहे, विषमुक्त.
शंभर टक्के. आता हा तुम्ही भात खायला वापरणार आहे.
त्यात विदाऊट केमिकल खाण्या आम्ही घरी खाण्यासाठीच हे भात सगळं ठेवणार आहे आम्ही.
हा हा, म्हणजे दुसरं काय, दुसऱ्यांनाही विषमुक्त देऊन आपणही विषमुक्त खाल्लं पाहिजे.
महत्वाचं म्हणजे हा विषमुक्त पाहिजे, बरोबर आहे.
शिवाय सर तुमचा मार्गदर्शन केलं तुम्ही, तुमचं नाव आणि पत्ता सांगा ना सर.
माझं नाव शिवाजी चव्हाण, शॉपचं नाव साई अयोध्या ॲग्रो, कॉन्टॅक्ट नंबर सत्याऐंशी सहासष्ट अठ्ठावन्न पन्नास पंचवीस.
ओके, धन्यवाद सर.
ठीक.